स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर रोडवरील अनंत मंगल कार्यालयात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भव्य पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करून ताकद वाढवली. कार्यक्रमात प्रामुख्याने प्रीतीताई बंड यांनी महिलांच्या सहभागावर विशेष भर दिला. महिलांचा वाटा पन्नास टक्के आहे. महिलांनी मोठ्या प्रमाणात पुढे येऊन शिवसेनाच्या उमेदवारांना विजय मिळवून द्यावा, असे आवाहन करत त्यांनी शिवसेना हे महिलांचे बळ असल्याचे अधोरेखित केले. यावेळी माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता यांनी भाषणात सांगितले की, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खात्याची जबाब जबाबदारी आहे. येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकांमध्ये दर्यापुरात भगवा नक्कीच फडकणार. कार्यक्रमाला माजी खासदार आनंद अडसूळ, जिल्हाध्यक्ष सुनील डिके, प्रीतीताई बंड, प्रदीप मालिय तसेच इतर मान्यवरांची. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये संपूर्ण दर्यापूर भगवामय करू. संघटनात्मक बळ काढून संघटनात्मक बळ वाढवून शिवसेनाला विजयाकडे नेऊ. भव्य उत्साह, मोठी गर्दी आणि नव्या कार्यकर्त्यांच्या जोशामुळे दर्यापुरातील शिवसेना शिंदे गटाची ताकद आणखी दृढ झाली. आगामी निवडणुका रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
जिल्ह्यामध्ये सगळीकडेच शिवसेना स्वबळावर उभी राहणार आहे का?
आता तसं म्हणायला हरकत नाही, कारण आम्ही आमचे प्रयत्न करतो आहोत. जर अटी घालून कुणीतरी काहीतरी करणार असेल, हे आम्हाला सातत्याने प्रत्येक ठिकाणी दुय्यम स्थान देणार असेल तर आम्हाला ती युती परवडणार नाही.
काही दिवसापूर्वी.
नाही आता
काय हा भूतकाळ झाला. उद्या शेवटचा दिवस उमेदवारी अर्ज भरण्याचा आहे. आता त्यांची युती झाली की नाही हे माझ्या मनामध्ये शंका आहे.
नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी असाही आरोप केला होता की आम्ही युती संदर्भात त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवला, पण सकारात्मक त्यांनी प्रतिसाद दिला नाही आम्हाला.
आता काय झालं आहे, अंधारामध्ये ते काय बोलतात मला माहिती नाही.
नाही, पण आपल्याकडे युतीचा प्रस्ताव आला होता,
प्रत्यक्षामध्ये माझ्याकडे आले, आम्ही सांगितलं तुम्ही तुमचा प्रस्ताव आम्हाला द्या. त्यांनी ओरली प्रस्ताव आमच्या मला वाटतं सुनीलकडे दिला
प्रस्ताव आलाच नाही ना तुमच्याकडे?
ओरली की नगराध्यक्ष आमचा राहील, मग बोला पुढे. आता कोणी जर ही भाषा बोलणार असेल तर ते आम्हाला परवडणारे नाही. आम्हाला स्वाभिमान आहे आणि आमच्याकडे उमेदवार आहेत ना, मग काय म्हणून आम्ही हे स्वीकारावं.
महायुती संदर्भात एकही बैठक झाली नाही का?
वरुण मोर्शीला झाली,
नाही,
दर्यापूरला बैठक म्हणजे सांगायला हरकत नाही, माझ्याकडे त्यांची दोन तीन मंडळी आली होती. तर मी त्यांना एवढंच सांगितलं की ठीक आहे, युती करूया आपण, पण तुमचा प्रस्ताव तरी आम्हाला कळू देत. तर आमचे जिल्हाप्रमुख सुनील डिकेंच्याकडे आम्ही देतो. दिला, ओरली दिला की नगराध्यक्षपद सोडून बोला, तुमचे दोन तीन आम्ही ॲडजस्ट करू. हे एखादी भीक दिल्यासारखं जर कोण आम्हाला वागवणार असेल तर आम्हाला रुचणार नाही, ते परवडणार नाही.
मग बीजेपी सोबत राष्ट्रवादी अजित पवार गेलेली आहे, म्हणजे तो पक्ष वाकला असं म्हणायला पाहिजे का आपण?
वाचला गेला हा विषय नाही आहे त्याच्यामध्ये, पण गेलेत म्हणजे नक्की काय झालं अजून कुठे मला नीट ऐकायला मिळालं नाही.
नाही, संजय खोडके यांनी बाबलीत जो प्रवेश झाला त्यामध्ये त्यांनी सांगितलं का सन्मानजनक आम्हाला ते युतीमध्ये घेऊन राहिले, म्हणजे शिंदे साहेबांच्या सेनेला त्यांनी सन्मानजनक युतीमध्ये घेतलं नाही का?
हां, खोडके साहेबांनी काय सांगितलं मला माहिती नाही आहे, परंतु एखाद दुसरा तुमचा नगरसेवक ॲडजस्ट करतो हे जर कोणी बोलले ते आम्हाला म्हणत होतं ना. आता त्यांना चालत असेल तर आम्हाला चाललंच पाहिजे असं नाही. आम्ही त्यांच्याशी काही संबंध जोडलेले नाही. दोन भार सगळे लढतायत, आणखी काय होत आहे त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. आम्हाला नगराध्यक्ष हवा होता, आमच्याकडे चांगला उमेदवार आहे, त्यांनी नाकारला, त्यामुळे आम्हाला स्वतंत्र लढावं लागतं.
दर्यापूरमधील अनेक पक्षांमध्ये जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना तिकिटा मिळाला नाही म्हणून त्यांचे नाराजीचे सूर दिसत आहेत. त्यांचं असं मन मत आहे की आम्ही फक्त झेंडे आणि सत्रांच्या उचलापुरतेच राहिलेले आहे.
नाही कोणाचे, आमचे आमचे कार्यकर्ते आमच्याकडे ते घडत नाही.
नाही नाही प्रत्येक मध्ये आहेत, सांगू शकत नाहीत, पण आपल्या आपल्या पक्षातर्फे जे नवीन चेहरा आहेत त्यांना तिकिटा मिळतील का, त्यांना संधी मिळेल का?
आम्ही तोच प्रयत्न केला आहे, आमची यादी रेडी आहे, तुमच्याकडे पोहोचेल. उद्या उमेदवारी अर्ज भरल्यानंतर तुम्हाला ही संपूर्ण डिटेल यादी मिळेल, किंबहुना अख्ख्या जिल्ह्याची मिळेल. अभिमानची मंडळी कशा पद्धतीने प्रचारात उतरली होती, आमच्या भाजपच्या नेत्यांनी विरोध करण्याऐवजी नातेच सामील झाले होते. जर युतीमध्ये आहे म्हणता, आता स्पष्टच बोलतो, बाहेर साखळेसारख्या व्यक्तींनी त्यामध्ये का सामील व्हावं? त्यांचा जिल्हाध्यक्ष काय नाव, भाजपचा जिल्हाध्यक्ष तत्कालीन अनिल बोंडे का सामील व्हावं? त्यांच्या नावाचे फोटो येत होते, त्यांच्या नावाची पत्रकं निघत होती, त्यांच्या नावाचा जल्लोष होत होता, काय अर्थ निघतो?
तुमच्या पक्षाचे पदाधिकारी तुमच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत अ, गजानन वाकोडे, आज कार्यक्रमाला नाही आहेत, कुठेतरी नाराजी.
आम्ही आम्ही तब्येत बरी नाही असं मला कळलेलं आहे.
आपण भाषणातून सुद्धा अ, नाव न घेता टीका केली आहे.
आता ते आपण काय करू, टीका नाही केली, इथं असते तर नावं घेतो आपण.
माजी पालकमंत्री जगदीशजी गुप्ता यांनी बी जे पीला एक्सटेंड केलं होतं मग आणि यांचा आता शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला, पण ते तेवढे ॲक्टिव्ह दिसत नाही आहे. काही व्यक्तिगत नाराजी अशी चर्चासत्र इथं सुरू आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये, त्याबद्दल काय म्हणता?
तर मला कळत नाही ॲक्टिव्ह ॲक्टिव्हचा अर्थ काय लावणार तुम्ही? आता इथं होते, सभेला संबोधित केलं.
नाही नाही इथं होते ते वेगळं, नाही ते ते वेगळी बात, पण ते ज्यांचे कार्य जे आहे,
ऐका ना, परवा अंजनगावचा प्रवेश झाला तिथं होते.
त्यांचे जे कार्य आहे, जे बीजेपीमध्ये अग्रसर होते, इथं ते दिसत नाही आहे. याचं व्यक्तिगत काही याचं कारण आहे का?
काय व्यक्तिगत काही कारण नाही, हळूहळू माणूस चार्ज होतो, चार्जिंगमध्ये आहेत.
प्रदीप भाऊ.
पक्ष शिंदे साहेबाचा हा जर येणाऱ्या काळात जे कणकवलीमध्ये घडलं ते जर समजा उद्धव साहेब शिवसेनेच्या सोबत गेले तर तुमचं त्यावेळेस पवित्र काय राहील?
नाही, आम्हाला तसं शंभर टक्के गॅरंटी आहे की एकनाथजी शिंदे साहेब त्या पक्षाला सोबत जाणार नाही, शंभर टक्के विश्वास आहे आम्हाला.
कणकवलीमध्ये घडलं ना,
ते स्थानिक आहेत.
ते स्थानिक राजकारण आहे त्या लोकांचं,
मग आपण इथल्या स्थानिक मुद्द्यावर जर अशी परिस्थिती आली तुम्ही काय करसाल?
तर आम्ही नाकारणार त्यांना, असं होऊ देणार नाही.
म्हणजे तुम्ही हिंदुत्ववादी जो मुद्दा आहे तो कायम ठेवसाल?
आजच्या निवडणुकीला धरून हा मुद्दा आहे का?
शंभर टक्के, शंभर टक्के. मी शेवटपर्यंत मरेपर्यंत भगवामय राहणार शंभर टक्के.
आपण जे अझम्पशन प्रिझम्पशन करतो, असं घडलं तर तसं घडलं तर, अरे कट्टर हिंदुत्वाचा अर्थ कट्टर हिंदुत्व आहे, ज्याला
नाही, मागच्या वेळेस मागच्या वेळेस स्वाभिमानाची सीट असताना ते मुस्लिम आणि बौद्ध समाजाचे त्यांनी मतं घेतली होते, त्यावेळेस तुम्ही सुद्धा समोर होतेच.
स्वाभिमान सोबत ना.
हां,
तर त्यावेळेस कसं आहे, आमचे अभिजितराजे अडसूळ साहेब आम्हाला त्यावेळेस अगोदर
पहिल्या वेळेची गोष्ट सांगतो, त्यावेळेस मग रवीना रवी राणा किंवा हे हिंदुत्ववादीवर पक्षावर उभे नव्हते ना,
त्यांची मतं मिळाली ना,
जर आणि तर
राष्ट्रवादीची युती घेऊन ते उभे होते.
एखाद्याने आम्हाला मतं दिली हा गुन्हा नाही ना, लोकशाहीला अभिप्रेत आहे तो.
ते राष्ट्रवादी.
कुणी देऊ दे ना. या राजकारणामध्ये काम करत असताना सगळ्यांना आम्ही अपील करतो असं म्हणतो का? मुसलमान सोडून, दलित सोडून असं म्हणतो कोणी?
म्हणजे तुमचं म्हणण्याचं
उमेदवाराला जो मतदान देईल त्याचा हिंदुत्वाशी मताशी हिंदुत्वाचा संबंध येत नाही. त्यामुळे जो कोणी मतदान देतो त्या लोकशाहीत त्याला अधिकार आहे देण्याचा आणि उमेदवाराला घेण्याचा.
काही मुस्लिमही करतात ना हिंदुत्ववादी पक्षाला मतदान, असं थोडी आहे
हे असले प्रश्न नाही होऊ शकत. करतात,
धन्यवाद.
की नाही.
प्रदीप भाऊ, तुमचं विशेष म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीबाबत मुस्लिम समाजाला काय आव्हान राहणार?
मुस्लिम समाजांना काय, मी सर्व जातींना काम करताना मी ज्यावेळेस विकास काम करणार करतो, ज्यावेळेस सेवा करतो, तर त्यावेळेस मी कोणती जात पाहत नाही. मग तो मुस्लिम असू दे, अजून कोणी असू दे, काम करताना मी कधी जात नाही बाहेर. पण मी स्वतः कमीत कमी मी याच्या अगोदर बजरंग दलाचा अध्यक्ष होतो, त्यावेळेसपासून माझ्या याच्यात ते हे झालेलं आहे की बुवा आता मी हिंदू म्हणूनच स्वतःला जाहीर केलेलं आहे. त्या.
साहेब, शेवट गटामधील शिवशे मुस्लिम समाजाचा चेहरा दिला जाईल.
काय हरकत आहे? जो सक्षम असेल, आमच्या विचाराचा असेल, एक लक्षात ठेवा, महानगरपालिका असो किंवा कुठली निवडणूक असो, आपण लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी तयार करतो. मग त्यामध्ये जर तो चांगला त्या भागातला असेल तर त्या भागाचा विकास करण्यासाठी जर तो आमच्याबरोबर येणार असेल तर काय हरकत आहे?